नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, राज्य शासनामार्फत खरीप हंगाम दोन हजार पंचवीस करिता शेतकरी स्तरावर पीक पाहणीसाठी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ. राज्यात सुरू असलेल्या सततच्या अतिवृष्टीमुळे अनेक शेतकरी बांधवांना वेळेत पीक पाहणी करता आली नाही. त्यामुळे शासनाने ही मुदतवाढ दिली असून यामुळे शेतकऱ्यांना आपल्या पिकांची नोंद थेट सातबाऱ्यावर करण्यासाठी मोठा दिलासा मिळणार आहे. सातबाऱ्यावर पिकांची नोंद केल्याचे फायदे आपण जाणून घेऊया. पीक विमा योजनेचा लाभ, पीक कर्ज सुविधा उपलब्ध, नैसर्गिक आपत्तीमध्ये मदत, किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत पिकांच्या विक्रीसाठी थेट नोंद व ॲग्रीस्टॅक अंतर्गत येणाऱ्या सर्व कृषी शासकीय योजनांचा थेट लाभ आपल्याला प्राप्त होणार. यासाठी शेतकऱ्यांनी काय करायचे आहे? मित्रो, आपल्या शेतातून ई पीक पाहणी D C S mobile ॲपद्वारे सातबाऱ्यावर पिकांची नोंद पूर्ण करा आणि आपल्या हक्काचा लाभ निश्चित करा. लक्षात ठेवा, मुदतवाढीचा लाभ घ्या आणि तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी पीक पाहणी पूर्ण करा. सातबारावर पिकांची नोंद आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी. धन्यवाद.